नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त असे मटार कांदा पोहे बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. मी इथे 2 कप पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतले आहेत. हे धुवून घेऊया. आता हे पाणी काढून टाकू. पुन्हा एकदा पाणी घालून धुवून घेऊ. चाळणीच्या साहाय्याने यातील पाणी काढू. 2 वेळा धुवून घेतल्याने पोहे स्वच्छ होतात आणि आपल्याला हवे तसे भिजतात. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. तेल घालूया. तेल गरम झाले आहे. पाव कप शेंगदाणे तळून घेऊ. छान कुरकुरीत तळून झाले आहेत, काढून घेऊ. यातच मोहरी अर्धा टीस्पून, तडतडली आहे, जिरे अर्धा टीस्पून, किसलेलं आलं 1 टीस्पून, एक मीडियम आकाराचा बारीक कट केलेला बटाटा, कढीपत्त्याची 8 ते 10 पाने. बटाटा शिजत आला आहे. यात 1 कप बारीक कट केलेला कांदा. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, मटार पाव कप, 10 ते 12 काजूच्या पाकळ्या, एक मीडियम आकाराचा कट केलेला टोमॅटो, चवीकरता मीठ, साखर, हळद पाव टीस्पून, कश्मीरी लाल तिखट पाव टीस्पून, लिंबू रस 1 टीस्पून. हे छान परतून घेऊ. कोथिंबीर. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. भिजवून घेतलेले पोहे हे परतून घेऊ. चवीकरता मीठ आधी थोडे घातले आहे. आता हे 1 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 1 मिनिट झाला आहे. कोथिंबीर हे व्यवस्थित परतून घेऊ. तळून घेतलेले शेंगदाणे. आपले मस्त असे मटार कांदा पोहे सर्व करण्यासाठी तयार आहेत. शेव आणि कोथिंबीरीने गार्निशिंग करूया. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.